गेल्या 18 एप्रिलला बहुजन विकास अभियानच्या वतीने मी तहसीलदार साहेबांकडे मागणी केली होती की निराधाराची जी 3 महिन्याची रक्कम आहे ती तात्काळ अदा करा, अशी मागणी आम्ही केल्यानंतर माननीय तहसीलदार साहेबांनी तात्काळ याचा निर्णय घेऊन 19 तारखेला 7,45,65,000 रुपये बँकेकडे वर्ग केले आणि बँकेने आज ते वाटप चालू केले निराधाराचं. पहिल्यांदा मी तहसीलदार साहेबाचं, लातूर जिल्हा मध्यवर्ती बँकेचं हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो की त्यांनी जे आम्ही आंदोलन केलं होतो त्या आंदोलना अगोदर सर्व निराधाराला न्याय दिला, तहसीलदार साहेबांनी न्याय दिला, बँकेने न्याय दिला. कारण 3 महिन्यापासून परेशान आहेत. आधीच 1000-1200 रुपये मदत तुटपुंजी मदत मिळते आणि ती मदत यांच्या गोळ्या औषधासाठी होते आणि ते अत्यंत चांगलं काम आज बँकेने केल्यामुळे, वाटप केल्यामुळं आम्ही आमचं पुढील आंदोलन रद्द करून पुन्हा एकदा बँकेचं भरभरून अभिनंदन करून आमचं आंदोलन हे आदेश आणि यांनी सांगितलं सावलीची व्यवस्था करा, बँकेने सावली सुद्धा व्यवस्था केली आहे. उदगीर शाखेचा आम्ही अभिनंदन करतो. निराधाराला तुम्ही मदत केलात, अशीच मदत तुम्ही वेळोवेळी केलेल्या आहेत, अशीच मदत तुम्ही पुन्हा एकदा करावी. निराधार तुम्ही न्याय देण्याचं काम करावं, ही रास्त मागणी आमची आहे. आमचं बहुजन विकास अभियान कोणतं राजकीय नाही. गेल्या 20 वर्षापासून आम्ही निराधार, अपंग, शेतकरी, कष्टकरी यांच्या न्याय हक्कासाठी लढत असतो. सर्व पीक विम्यासाठी लढलेले आहे आणि तुम्ही अत्यंत चांगलं काम केल्यामुळे सर्वांचं अभिनंदन करून, विशेष करून पत्रकारांना देखील, कारण या बातम्या सर्व पत्रकारांनी लावल्या, त्या पत्रकार देखील मी अभिनंदन करतो. जय हिंद. चल, हा.